तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे G C C T B C टायपिंगची कोणत्या तारखेला एक्झाम होणार आहे व त्याची exam date काय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर एक्झाम टाइम टेबल कशाप्रकारे डाउनलोड करायचा, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला G C C T B C type करून घ्यायचं आहे. तर इथं आपण सर्च बॉक्समध्ये G C C T B C type केलेलं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर इथं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही G C C T B सीचे जे काही एक्झाम टाइम टेबल आहे, त्यानंतर नोट्स, कोणत्या जागी व्हॅकन्सीज निघलेल्या आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. रिझल्टसुद्धा तुम्ही इथून जे चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला पदपरीक्षा भरती दोन हजार तेवीसचे ऑनलाईन आवेदनपत्रक भरण्याची लिंक इथं कळवण्यात येईल. तुम्हाला अशा प्रकारचं सुद्धा इंटरफेस तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर जे आहे शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवी त्याबद्दलसुद्धा इथं तुम्हाला माहिती बघायला मिळेल. तर इथं आल्यानंतर सर्व अपडेट्स तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर वार्षिक अंदाजपत्रक दोन हजार तेवीस आणि चोवीस इथं तुम्हाला एक न्यूज ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही अंदा म्हणजे वेळापत्रक आहे ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर यावरती क्लिक करायचं तुम्हाला ऑप्शन सुद्धा तुम्हाला इथं आहे. तर इथं तुम्हाला एक लिंक येईल, ते तुम्हाला अलाव करून तुम्ही याची जी काही पी डी एफ आहे ते डाउनलोड करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही कोणत्या तारखेला एक्झाम आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला जे काही जाहिरातबद्दल, त्यानंतर खाली तुम्हाला लिंक्स, त्यानंतर इथे तुम्हाला जर काही अडचण जात असेल ते सुद्धा तुम्हाला इथं हेल्पलाईनसाठी इथं तुम्हाला नंबर व ईमेल I D तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हवी असलेली माहिती तुम्ही इथून मिळवू शकता. तरी तुम्हाला एक सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथं रिझल्ट्स दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट रिझल्टच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा रिझल्टसुद्धा तुम्ही इथून जे चेक करू शकता. तर बरेच विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की आमचा रिझल्ट शो होत नाही आहे. तर आपण आजच्याच व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे की रिझल्ट कशाप्रकारे चेक करायचा आहे. तर इथं तुम्हाला रिझल्टचं एक ऑप्शन दिसेल, डेमोसाठी आपण एखाद्यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा शीट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर शो रिझल्ट यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा रिझल्ट इथं दाखवेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.